मित्रांनो, आज आपण nifty आणि बँक निफ्टीचा वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सर्वात पहिले तर Telegram चॅनलवर आज मी कोणत्याही प्रकारचं अपडेट देऊ शकलो नाही, कारण माझी तब्येत खराब असल्या कारणाने. पण एक वीकली आपल्याला अनालिसिस करायचं असतं म्हणून आजचा व्हिडिओ थोडा शॉर्ट राहील, पण आपला बेसिक कन्सेप्ट काय राहील, कारण तुम्ही कधी आपले व्हिडिओ रेग्युलर पाहताय वीकली अनालिसिसचे, तर ऑलमोस्ट आपण जे प्रेडिक्ट करतो ना ते येत्या तीन चार दिवसात वर्क होत असतं मित्रांनो. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवारमध्ये आपल्याला ते प्रॉपर वर्क होताना दिसतं. आणि याला कधी तुम्हाला क्रॉस चेक करायची इच्छा असेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहत जा आणि पूर्ण वीकमध्ये ते कशा प्रकारे परफॉर्मन्स केला आहे, तर त्यामुळे तुम्हाला ते समजण्यासाठी उपयुक्त राहील की आपण कशा प्रकारे चार्टला पाहतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक लेवल असते. पहा, मार्केट तर एका लाईनीमध्ये कधीच जाणार नाही, एक लेवल असते, त्या लेवलवर तो कशा प्रकारे रिस्पॉन्स करतो त्यानुसार आपल्याला इथे ट्रेड ॲक्टिवेट करायचे असतात. आज काय आपण याच्यावर जास्त बोलणार नाही, येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, ही पहिली कॅन्डल आहे, तुम्ही पण कधी मार्क केली असेल आपली थर्टी मिनिटची रेंज, तर तुम्ही पाहू शकतात की एक वरच्या साईडला एक ट्रेड मिळाला, एक खालच्या साईडला ट्रेड मिळाला आणि हा आपण एंडिंगला ब्रेक केला, सस्टेन नाही केला आणि परत खाली आला. रिटेस्ट करायची कन्सेप्ट काय आपली, ब्रेक केल्यानंतर खाली आला आणि तो हाय ब्रेक केला. तर आपण इथे पाहू शकतो कोणताही त्याने हाय ब्रेक केला नाही, तर थर्टी मिनिट रेंज एकदम सुपर्ब इथे वर्क करताना आपल्याला दिसली. आपल्याला दोन ट्रेड पाहायला मिळाले. पण तुमचं म्हणणं असेल मला कंटिन्युअस ट्रेड करायचे, मला भरपूर ट्रेड हवे, तर ते शक्य नसतं मित्रांनो. ओव्हर ट्रेडिंगपासून वाचा. दुसरी गोष्ट, लॉजिक काय होतं की एक मोठी मोमेंटम आल्यानंतर मार्केट साईडवेज होऊन जाणार आहे. का? कारण आता इथे नवीन बायर ॲक्टिवेट नाही होणार आहे, मार्केट बायरच वर घेऊन जातील आणि सेलर ॲक्टिवेट होण्याचा प्रयत्न करताय राऊंड नंबर असल्या कारणाने, पण मार्केटचं ओव्हरऑल सेंटिमेंट हे पॉझिटिव्ह असतं, तर त्यामुळे तो रेंज ब्रेक करत नाही. आणि सेकंड, आपण जी रेंज सांगितलेली त्या व्हिडिओमध्ये त्या त्याच रेंजमध्ये थर्टी मिनिटची कॅन्डल बनली, मग तेव्हा ही मोठी रेंज बनते, तर आपल्याला माहिती आहे की ती ब्रेक व्हायला टाईम घेत असतो. तर या प्रकारे हे काम करतंय. आता सिम्पल आपली स्ट्रॅटर्जी राहणार आहे मित्रांनो, काहीच आपल्याला याच्यामध्ये जास्ती मॉडिफाय करायचं नाही आहे. ही जी लेवल आहे ही कंटिन्यू वर्क करेल. मार्केट सोमवारी ह्या ठिकाणी खुलतंय का ह्या ठिकाणी खुलतंय, वरती कधी ओपन झाला आणि तेवीस हजारला सपोर्ट घेऊन आपल्याला वरच्या साईडला काही डब्ल्यू पॅटर्न एन पॅटर्न बनवून जाताना दिसतोय, तर बावीस हजार नऊशे पन्नासच्या स्टॉप लॉसने आपण इथे ट्रेड करू शकतो. आणि मार्केट कधी जास्त गॅप डाऊन म्हणजे ह्या पर्टिक्युलर लेवलच्या खाली ओपन होतंय, तर ह्या लेवलला आल्यावर ब्रीच करतंय का इथून खाली जातंय, असं का सांगतो मी, because of market positive म्हणून ब्रीच करून हे परत हायच्या दिशेला जाऊ शकतं. म्हणून ही जी लेवल आहे ही मार्क करून घ्या आणि हिच्यावर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. सिम्पल आहे. मार्केट कधी या रेंजमध्येच ओपन झालं तर आपल्याला माहिती आहे साईडवेज राहण्याची शक्यता, तर तोपर्यंत रेंज ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण ऑप्शन चेनला समजून घेऊयात. मित्रांनो, इथे आता ही नेक्स्ट वीकची ऑप्शन चेन लागली. आज काही मी मार्क वगैरे करणार नाही, तुम्ही फक्त लेवल पाहून घ्या. तेवीस हजारवर कॉल साईडला तुम्ही पाहिलं ना दोन लाख सदुसष्ट हजार ओ आय आहे आणि चेंजिंग ओ आयमध्ये किती आहे एटी एट थाउजंड. त्याचप्रमाणे कधी तुम्ही ना पुट साईडला पाहिलं तर दोन लाख चौऱ्याहत्तर हजार आहे. म्हणजे ओ आय तर सिमिलर आहे, पण चेंजिंग ओ आय जो मेन आहे तो एक लाख पंचेचाळीस हजार आहे, म्हणजे दुप्पट हा आपल्याला चेंजिंग ओ आय इथे पाहायला मिळतोय. मग ते ब्रेक केल्यानंतर पुढची लेवल काय, तेवीस हजार शंभर आणि तेवीस हजार दोनशे ही राऊंड नंबरवर आपल्याला एक रेझिस्टन्स पाहायला मिळेल. खाली कुठपर्यंत आला तर आपण बाय करू शकतो, नऊशेवर तर बिंदास करू शकतो, आठशेवरही करू शकतो. तर आता तेवीस हजारच्या वर एका खाली आणि मार्केटचं ओव्हरऑल सेंटिमेंट काय, कारण ही इलेक्शन रॅली आहे. आपण यावर डेडिकेट व्हिडिओ पण बनवला होता की इलेक्शन रॅली ही आपल्याला पाहायला मिळेल आणि ही आपल्याला आता शेवटच्या वीकमध्ये पाहायला मिळते मित्रांनो. आणि काही याच्यामध्ये चेंज होईल तर आपण आपल्या Telegram चॅनलला अपडेट करतच असतो. आता आपण बँक निफ्टीला पाहून घेऊयात. बँक निफ्टीमध्ये पण सिमिलर का आणि मित्रांनो रॅली झाली. आणि तुम्ही कधी मागचा व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये मी क्लिअर कट बोललो होतो, मी निफ्टीपेक्षा बँक निफ्टीमध्ये इथे बुलिश राहण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण एक रेंजमध्ये आणि प्रॉपर सपोर्टला म्हणजे माझा स्टॉप लॉस खूप कमी बनतोय आणि त्या स्टॉप लॉसपासून जवळपास दीड एक हजार पॉईंट आपल्याला इथे पूर्ण वीकमध्ये एक रॅली पाहायला मिळाली. त्यापैकी तर हजार पॉईंट एकाच दिवशी दिलेले आहे. आता सिमिलर आहे मित्रांनो, इथे कधी तुम्ही थर्टी मिनिटाची रेंज काढली, त्यासाठी आपण थर्टी मिनिटावर शिफ्ट होऊ आणि पहिली कॅन्डल आपल्याला हवी आहे की जी तुम्ही खाली पाहू शकता, येस आपल्याला मिळाली आणि तिला आपण मार्क केला, आपली रेंज निघाली, बरोबर आहे. साधन सिंपल आहे. पहा मित्रांनो, सगळ्या कन्सेप्ट तुमच्याजवळ आहे, पण तरीही तुम्हाला ट्रेड करताना प्रॉब्लेम होतोय तर आपल्याला आपल्या सायकोलॉजीवर आणि आपल्या सिस्टीमवर भरोसा ठेवणं गरजेचं आहे. रेंजमध्येच मार्केट राहिलं, लहान स्टॉप लॉसने आपण ट्रेड करू शकतो. ब्रेक केलं मान्य आहे, ब्रेक केलं, पण तुम्हाला आता जो रिसंट भाग दुसरा आलेला होता त्यामध्ये आपण काय सांगितलं होतं की रेंज ही तीनशे पॉईंटपेक्षा कमी हवी पहिल्या अर्धा तासाची, तर आपण हिला मार्क करूया. आणि कधी आता तुम्ही मार्क केल्यानंतर ऑलमोस्ट पाहा ना, आता ऑलमोस्ट तीनशे पॉईंटची इथे रेंज पाहायला मिळते आपल्याला. तर नियम बरोबर आहे, ते लक्षात ठेवणे ट्रेडिंगच्या टायमाला हे मोठं स्किल आहे, कारण आपण ट्रेडिंगच्या टायमाला ते नियम विसरून जातो. त्याच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे, तुम्ही एखादी स्ट्रॅटर्जी यूज करता आणि त्या स्ट्रॅटर्जी नियम त्या दिवशी तुमच्यासमोर हवे, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होण्यापासून तुम्ही वाचू शकता. इथेही सेम कन्सेप्ट मित्रांनो, वरती कधी ओपन झालं तर सपोर्टचा वेट करायचा आहे, कुठेही रँडमली बाय करायची गरज नाही आहे. सपोर्ट कधी घेतला तर ब्रेक केलं तर इथपर्यंत तर येऊ शकतो. आणि सिमिलर आहे, गॅप डाऊन ओपन झाला तर इथे रजिस्ट्रेशन घेतोय का वर जातोय, ह्या लेवल मार्क करून ठेवा. इथे तुम्हाला प्राइस ॲक्शन काय बनते त्याच्यानुसार आपल्याला ट्रेड करायचं आहे. आतमध्येच कधी राहिलं तर तोपर्यंत रेंज ब्रेक करत नाही, तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये कोणताही ट्रेड करायचा नाही आहे. हे तर झालं प्राइस ॲक्शननुसार ऑप्शन चेनला आपण पाहून घेऊयात. इथे मित्रांनो नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि आता मार्केट एकदम क्रुशल लेवलवर आहे, जे की आहे एकोणपन्नास हजार. आणि तुम्ही दोन्ही साईडला फाईट पाहू शकता, बिअर आणि बुलची, एक लाख एकावन्न हजार, एक लाख तीन हजार. पण ओ आय काय सांगतोय, कॉलमध्ये बत्तीस हजार आज ॲड झालेले, पण पुटमध्ये आपल्याला बासष्ट हजार इथे नव्याने ॲड होताना दिसत आहे. तर त्यामुळे इथे थोडंसं आताच्या टायमाला ऑप्शन चेनवरनं हे बुल भारी पडलेले आपल्याला दिसत आहे, मार्केटवर जाण्याची शक्यता आहे. कुठपर्यंत जाऊ शकतं एकोणपन्नास हजार पाचशे, कारण तिथेच नेक रजिस्टन आहे आणि त्यानंतर पन्नास हजार. तर ते आता इलेक्शनची रॅली आहे, मे बी ते येऊ पण शकतं, पण ऑलरेडी रॅली दिली, मार्केट अजून एक दोन दिवस कधी साईडवेज झाला आणि त्याच्यानंतर ब्रेक केलं तर मला याच्यामध्ये जास्ती शुअरिटी येईल की हे तिथपर्यंत जाऊ शकतं. सपोर्ट कुठे आपल्याला पहिला पाहायला मिळतो अठ्ठेचाळीस हजार पाचशेवर, त्याच्या आसपास आलं तर अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास किंवा चारशेच्या स्टॉप लॉसने तुम्ही एक ट्रेड इथे बनवू शकता.